मेडिकल क्षेत्रात वापरल्या जाणाऱ्या कापसाला विशेष महत्त्व असतं. या कापसाचे गुणधर्म हे सामान्य कापसापेक्षा वेगळे असतात. हा विचार करून नागपूर येथील केंद्रीय कापूस संशोधन संस्थेनं सर्जिकल कापसाचं नवीन वाण विकसित केलंय. या वाणाचं वैशिष्ट्य म्हणजे याची पाणी शोषण क्षमता जास्त आहे. याशिवाय या सर्जिकल कापूस वाणाची वैशिष्ट्ये काय आहेत याची माहिती या व्हिडिओमधून घेऊयात. कापसाच्या अनेक वाणांपैकी सर्जिकल म्हणजेच मेडिकल क्षेत्रासाठी कापूस वाणाचा पर्याय नागपूर येथील केंद्रीय कापूस संशोधन संस्थेनं उपलब्ध करून दिलाय. याशिवाय व्यावसायिक स्तरावर या वाणाचं उत्पादन करून त्यायोगे कापूस उत्पादकांना त्याचा फायदा व्हावा हा त्यामागील हेतू आहे. सर्जिकल कापसाच्या या वाणाचा धागा आखूड असून पाणी शोषण क्षमता इतर वाणांच्या तुलनेत पंचवीस टक्के जास्त आहे. वैद्यकीय कारणांसाठी वापरल्या जाणाऱ्या कापूस वाणात हे वैशिष्ट्य प्रकर्षानं असावंच लागतं. त्यामुळे या वाणाच्या संशोधनात यावर विशेष लक्ष देण्यात आलंय. या वाणामध्ये बीटी तंत्रज्ञानाचाही वापर केलाय. अशा कापसाचे व्यावसायिक महत्त्व असल्यानं त्याला चांगला दरही मिळतो, अशी माहिती केंद्रीय कापूस संशोधन संस्थेचे संचालक डॉक्टर वाय जी प्रसाद यांनी दिली. या कापसाच्या वेचणीनंतर त्यावर प्रक्रिया करून नंतरच तो बाजारात उपलब्ध होतो. आता पाहूयात या वाणाची वैशिष्ट्य नेमकी काय आहेत ते. या कापसाची अनेक वैशिष्ट्ये आहेत. या वैशिष्ट्यांपैकी या कापसाच्या धाग्यांची गुणवत्ता पाच पूर्णांक सात ते सहा मायक्रोनेअरपेक्षा जास्त आहे. कापड तयार करण्यासाठी उपयोगी पडणाऱ्या कापूस वाणात हेच मायक्रोनेअर तीन पूर्णांक पाच ते चार पूर्णांक पाच इतकं राहतं. या वाणाचा रंग ग्रेड म्हणजेच आर डी चौऱ्याहत्तर ते पंच्याहत्तर आहे, म्हणजे हा वाण जास्त पांढरा दिसतो. या वाणापासून मिळणारा धागा आखूड असून पाणी शोषण क्षमता इतर वाणांच्या तुलनेत पंचवीस टक्के जास्त आहे. महाराष्ट्रात सुमारे पस्तीस टक्के क्षेत्र कोरडवाहू आहे. हा विचार करूनच कोरडवाहू क्षेत्रासाठी तसंच हलक्या जमिनीसाठी हे वाण उपयुक्त असणार आहे. अतिसघन पद्धतीनंही या वाणाची लागवड करता येते. अतिसघन पद्धतीनं लागवड केली तर या वाणापासून हेक्टरी वीस क्विंटलपर्यंत उत्पादन हे मिळू शकतं. हे वाण कमी दिवसात म्हणजे एकशे वीस ते एकशे चाळीस दिवसात तयार होतं. शेतकरी किंवा कंपन्यांची मागणी असेल तर त्यांना या वाणाचं बियाणं काही प्रमाणात उपलब्ध करून दिलं जाणार आहे, अशी माहिती डॉक्टर वाय जी प्रसाद यांनी दिली आहे. ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी ॲग्रोवनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.